नमस्कार, माझे नाव वेदप्रित सिद्धेश्वर कुलकर्णी आहे. मी आज गट दुसरा. मी आज संघ प्रार्थनेतील दोन श्लोक व त्यांचा अर्थ सांगणार आहे. नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदुभूमे सुखं वर्धितोऽहं महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वेशकायो नमस्ते नमस्ते. हे मातृभूमी, सदैव प्रेम, तुला माझा नमस्कार आहे. हे हिंदू भूमी, तुझ्यामुळेच मी आज समृद्ध झालो आहे आणि आनंदाने जगलो आहे. हे परममंगलमय भूमी, तुझ्यासाठी आमचे शरीर पतन पावेल. माझा तुला नमस्कार असो. अजेयांच विश्वस्य देहींच शक्तिर् सुशीलं जगद्येन न भवेत्. श्रुतञ्चैव यत्कण्ठकाकीर्णमार्गं स्वयं स्वीकृतन्न सुगं कारयेत्. हे परमेश्वरा, हे परमेश्वर, हे परमेश्वरा, आम्हाला अशी शक्ती दे ज्याला विश्वात कोणी जिंकू शकत नाही. असे शुद्ध चारित्र्य दे ज्यासमोर संपूर्ण विश्व नतमस्तक होईल. असे ज्ञान दे की स्वतःकडून स्वीकारला गेलेला हा काट्यांचा मार्ग सुलभ होईल.